शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे सोमवारी अहिल्यानगर जिल्ह्यात आगमन झाले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अमृत उद्योग समूहाच्या वतीने वारकऱ्यांची सर्व सुविधा करण्यात आली असून रिमझिम पाऊस व अत्यंत भक्तिमय वातावरणात नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व इंद्रजित भाऊ थोरात यांच्यासह गावकऱ्यांनी या पालखीचे अभूतपूर्व स्वागत व पूजन केले. पारेगाव बुरू येथे पंढरपूरसाठी निघालेल्या या पालखीचे सुमारे 20,000 वारकऱ्यांसमवेत आगमन झाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व इंद्रजित भाऊ थोरात यांनी पालखीचे पूजन केले. या प्रसंगी समवेत निवृत्तीनाथ देवस्थानचे अध्यक्ष ॲड सोमनाथ घोटेकर, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, ॲड त्र्यंबकराव गडाख, साहेबराव गडाख, दौलत गडाख, सोमनाथ गडाख, सचिन गडाख, BR Chakor, Navnath Aragade, Vijay Rahane आदींसह विविध पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. रिमझिम पावसात सुमारे 20,000 वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने या वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर विविध अभंग गात जिल्ह्यात प्रवेश केला. अश्विनाथ विद्यालयाचे लेझिम पथक, पारंपरिक वाद्य व वेशभूषा करून गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी या पालखीचे स्वागत केले. यावेळी बोलताना डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की संत निवृत्तीनाथ महाराज पालखीला मोठी परंपरा आहे. दरवर्षी काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात हे जिल्ह्यात प्रवेश करताना या पालखीचे स्वागत करतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय हा हजारो वर्षांपूर्वीचा असून सर्वांना सोबत घेऊन जाणारा आहे. जातपात, धर्म हा कोणताही भेदभाव या संप्रदायात नाही, असा हा सांस्कृतिक सोहळा जगासाठी आदर्शवत असल्याचे ते म्हणाले. तर इंद्रजित भाऊ थोरात म्हणाले की विठ्ठलाची पायीवारी ही महाराष्ट्राची मोठी संस्कृती असून यामध्ये गोरगरीब, लहान थोर सर्व सहभागी झालेले असतात. भेदभाव विसरून एकत्र येऊन आनंदाने तल्लीन होऊन पांडुरंगाच्या चरणी लीन होतात. ही महाराष्ट्राची मोठी सांस्कृतिक व धार्मिक परंपरा असून यावर्षीही राज्यात भरपूर पाऊस पडू दे, शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थनाही त्यांनी यावेळी केली. विविध वारकऱ्यांनी फुगडी खेळत डोक्यावर तुळशी वृंदावन घेत सर्वांच्या समवेत अभंग गायले. हरिनामाचा गजर आणि भक्तिमय वातावरणाने सर्व परिसर दुमदुमून गेला होता.